I News.
Satana शहरातील पाठक मैदानावर दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. यंदा पावसाच्या रिमझिम सरींच्या साक्षीने झालेला हा सोहळा नागरिकांसाठी पर्वणी ठरला. या उत्सवाचे उद्घाटन आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे भव्य आयोजन पिंपळेश्वर रोड मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकासाठी डी आर ग्रुपच्या वतीने एकतीस हजार रुपयांचे आकर्षक रोख बक्षीस जाहीर करण्यात आले होते. शहरासह तालुक्यातील विविध गोविंदा पथकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. पावसाच्या धारांमध्ये देखील गोविंदांनी हार मानली नाही आणि हंडीपर्यंत पोहोचण्यासाठी जीवाची बाजी लावली. शेवटी निरपूर येथील रामराज्य मित्रमंडळाच्या गोविंदा पथकाने दहीहंडी फोडून यश संपादन केले. त्यांच्या या विजयाचे मैदानात उपस्थित असलेल्या नागरिकांनी जल्लोषात स्वागत केले. विजयानंतर सर्व सहभागी पथकांनी नाचत गाजत आनंद साजरा केला. पिंपळेश्वर रोड मित्रमंडळाच्या संयोजनामुळे संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध व सुरळीत पार पडला. पाठक मैदानावर हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून या सांस्कृतिक उत्सवाचा आनंद लुटला. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील लोकांनी उत्साहाने सहभाग घेत हा सोहळा अधिकच स्मरणीय केला.
I News.